मुलांनी यावं म्हणजे आता आपण नेहमी असं बोलत असतो की मुलांचा स्क्रीन टाईम वाढला आहे, मुलं काही मैदानावरच्या ॲक्टिव्हिटीज करत नाहीत. हे खरं नाही आहे. त्यांना ह्या संधी उपलब्ध होत नसतात.
आज अ, शिवछत्रपती राज्य क्रीडा मानाचा पहिला स्पोर्ट क्लाइम्बिंगमधला पुरस्काराची मानकरी मी ठरली, ते केवळ या वास्तूमुळेच. सो अरुण सामंत क्लाइंबिंग वॉल आणि नंदादीप शाळेचा खूप मोलाचा वाटा आहे माझ्या या जडणघडणीत.
आज आपण आलो आहोत गोरेगाव येथील नंदादीप विद्यालयाच्या प्रांगणात. या ठिकाणी मुंबईतील गिर्यारोहकांसाठी पुन्हा एकदा अरुण सामंत क्लाइंबिंग वॉल सुरू होणार आहे. चला तर जाणून घेऊया या क्लाइंबिंग वॉल विषयी. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. Maha M T B मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्यासोबत आहेत या कार्यक्रमाचे आयोजक आणि या अनोख्या उपक्रमाचे कर्ते धर्ते श्री गिरीश सामंत सर. सर, या क्लाइम्बिंग सेक्टरमध्ये मुलांनी यावं असं का वाटतं तुम्हाला?
नमस्कार, मी गिरीश सामंत, म्हणजे ज्याच्या नावाने ही वॉल बनली आहे अरुण सामंत, त्याचा मी भाऊ. मुलांनी यावं म्हणजे आता आपण नेहमी असं बोलत असतो की मुलांचा स्क्रीन टाईम वाढला आहे, मुलं काही मैदानावरच्या ॲक्टिव्हिटीज करत नाहीत. हे खरं नाही आहे. त्यांना ह्या संधी उपलब्ध होत नसतात, त्या आपण उपलब्ध करून द्यायला पाहिजेत असं मला वाटतं. आणि ही क्लाइम्बिंग वॉल जी आहे ती अतिशय सुंदर क्लाइम्बिंग वॉल आहे. या ठिकाणी पूर्वी जेव्हा ही पंधरा वर्ष चालली तेव्हा शेकडो मुलं इथे येऊन खेळून जात असत. आणि आमचा अनुभव असा सांगतो की एकदा अशासारखे मैदानी खेळ मुलं खेळायला लागली की त्यांचा स्क्रीन टाईम कमी होतो, त्यांचं अभ्यासातलं लक्ष वाढतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि त्यामुळे ह्या मुलांनी आता अशासारख्या स्पोर्ट्सकडे यायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरं असं की आता खेळ आणि कला हे दोन सहशालेय उपक्रम राहिलेले नाहीत. केंद्र सरकारच्या धोरणाप्रमाणे अभ्यासा इतकंच ह्या स्पोर्ट्सना पण महत्त्व मिळालेलं आहे. त्या स्पोर्ट्समुळे पुढे मुलांना उपजीविकेचं साधन पण उपलब्ध होणार आहे. वेगवेगळ्या प्रकारची ती स्वतःचे स्वतः काही करू शकतात, पंच बनू शकतात, खेळाडू बनू शकतात आणि त्यासाठीच मुलांनी या अशासारख्या उपक्रमांकडे वळावं आणि ह्याचा भाग घ्यावा, ह्याच्यात भाग घ्यावा असं मी त्यांना आवाहन करेन.
याच भिंतीवर प्राथमिक धडे गिरवून स्पोर्ट्स क्लाइम्बिंग या क्रीडा प्रकारात छत्रपती शिवाजी महाराज हा प्रथम पुरस्कार पटकावणाऱ्या सिद्धी मणेरीकरजी आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार, Maha M T B मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या वॉलबद्दलच्या आठवणी काय सांगाल?
अ, सर्वप्रथम दोन हजार नऊ साली मी या वॉलवर पहिल्यांदाच क्लाइम्बिंगचा अनुभव घेतला आणि मला सांगायला आनंद होतोय की आज चार वर्षांनी ह्या वॉलचं पुन्हा रिओपनिंग होते. आज जी सिद्धी घडली, आज ज्या खेळाने मला ही पूर्ण ओळख मिळवून दिली, आज अ, शिवछत्रपती राज्य क्रीडा मानाचा पहिला स्पोर्ट क्लाइम्बिंगमधला पुरस्काराची मानकरी मी ठरली, ते केवळ या वास्तूमुळेच. सो अरुण सामंत क्लाइंबिंग वॉल आणि नंदादीप शाळेचा खूप मोलाचा वाटा आहे माझ्या या जडणघडणीत.
अ, इथल्या प्रॅक्टिसमध्ये आणि ॲक्च्युअल क्लाइम्बिंगमध्ये काही फरक वाटतो का?
अ, असं मला सांगायला अनुभव आवडेल की एक इंटरनॅशनल जी माझी पहिली इंटरनॅशनल कॉम्पिटिशन होती एशियन यूथ चॅम्पियनशिप सिंगापूरमध्ये. माझा पासपोर्ट झाला नव्हता, सो अख्खी माझी जी इंडिया टीम होती ती बँगलोरमध्ये ट्रेनिंग करत होती आणि मी या आपल्या फेरो सिमेंटच्या वॉलवरती क्लाइम्बिंग करूनही इकडे दहा दिवस जेही जे माझ्या कोचने राहुल पेंडसेने जी काही ट्रेनिंग दिली त्याच ट्रेनिंगला तोडीस तोड देऊन मी तिकडेही तसंच, अ, म्हणजे जे बाकीचे ज्यांनी ट्रेनिंग घेतलेलं त्यांच्यासारखाच परफॉर्मन्स मी दिला. सो मला एवढा काही फरक नाही वाटला, कारण जर डेडिकेशनने आणि आपण त्या भावनेने जर ती गोष्ट केली तर आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो.
अ, या क्षेत्रात येऊ इच्छिणे इच्छिणाऱ्या नवोदित विद्यार्थ्यांना काय सांगाल तुम्ही?
मला सांगायला आवडेल की कन्सिस्टन्सी is the key. आज मी जे पण काही केलं, खूप अ, या चौदा वर्षात अनेक अडचणी आल्या, खूप अ, प्रसंगही घडले, पण त्यात कधीही मी ही अ, हार जीत ही होतच असते. हरली किंवा इंजुरीज आल्या म्हणून हा खेळ मी कधीही सोडला नाही आणि ह्या खेळावरचं प्रेम आणि सातत्य माझ्या प्रॅक्टिसमधलंही मी ने नेहमी ठेवलं. त्यामुळेच आज अ, काहीही आलं तरी मी हा खेळ नेहमीच कंटिन्यू ठेवेन.
आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लाइम्बिंग असोसिएशनचे अध्यक्ष brigadier M P Yadav sir. Sir, आप क्या बताना चाहोगे?
अ, मैं ये बताना चाहूँगा कि ये जो वॉल, अरुण सावंत वॉल जो है, फिर से खुला है। मैं उनको बहुत बधाई देना चाहता हूँ, क्योंकि यहाँ से जो भी प्रोडक्ट हुआ है वो बहुत ही अच्छा काम कम किया है और नाम कमाया है पूरे देश में। बीच में बंद हो गया था, लेकिन फिर से रिजोमिनेट जो हुआ है, मैं उनको बहुत ही बधाई देता हूँ और मैं चाहता हूँ कि इन फ्यूचर ऑल्सो जिस तरह से अच्छे अच्छे खिलाड़ी यहाँ से पैदा हुए हैं और आगे भी हों। Thank you.
गिर्यारोहणाची आवड असणाऱ्या मुंबईकरांसाठी ही भिंत अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तुम्हालाही गिर्यारोहणाची आवड असल्यास या ठिकाणी नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maha M T बीच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.